प्रकाश सरवणकर लिखित सादर करतोय भयकथा चाळेगत भाग चार.
विकी गोव्याच्या मोपा एअरपोर्टला उतरला तेव्हा त्याला घ्यायला बाहेर मनोजचा मुलगा रवी गाडी घेऊन तयारच होता. कन्व्हेअर बेल्टवरून आलेली आपली बॅग उचलून विकी बाहेर आला. बॅग डिकीत टाकताना त्याने आधी रवीला प्रश्न विचारला, पप्पा कसे आहेत रे रवी? ॲडमिट आहेत. तू बस लवकर, आपल्याला लवकर जायला हवं, वेळ काढून जमणार नाही. हा हा म्हणत विकी गाडीत बसला. नंतरच्या दोन अडीच तासांच्या प्रवासात विकीने अनिलच्या तब्येतीचा विषय काढला की रवी त्याला थातूर मातूर काहीतरी सांगून त्याचे लक्ष दुसरीकडे वळवत असे. गाडी हॉस्पिटलच्या रस्त्याला न घालता जेव्हा रवीने घराच्या रस्त्याला वळवली तेव्हा मात्र विकी वैतागला. अरे आधी हॉस्पिटलमध्ये जायचं सोडून तू घरी कुठे चाललाय? काकांना घरी आणलंय, आपण घरीच जातोय. एव्हाना गाडी अनिलच्या बंगल्याच्या कंपाऊंडमध्ये शिरली. बाहेर जमा झालेली मंडळी बघून विकी हादरला. त्याने चमकून रवीकडे पाहिलं. रवीने मान खाली घातली. विकी गाडीचा दरवाजा उघडून तिरासारखा घरात घुसला. विकीच्या येण्याबरोबर सुमाने जोरात हंबरडा फोडला, विकी तुझे पप्पा गेले रे आपल्याला सोडून. मनोजने विकीला घट्ट मिठीत घेतले आणि दुपारपासून आत्तापर्यंत घेतलेलं अवसान गळून पडलं. मनोज हमसाहमशी रडू लागला. जमलेल्या मंडळींनी कशीबशी सगळ्यांची समजूत घातली. विकी येतोय म्हणून थांबून धरलेली अनिलची अंत्ययात्रा मध्यरात्र होत आली तरी निघाली नव्हती. दुसरा दिवस कोणी ना कोणी भेटायला येण्यात निघून गेला. विकी आणि सुमाचं सांत्वन करण्यासाठी दिवसभर लोक येतच होते. अनिलच्या स्वभावामुळे त्याने खूपच माणसे जोडली होती. संध्याकाळचे सात वाजले तसे विकीला बाहेरच्या वातावरणात फरक जाणवायला लागला. सूतक असल्याने आणि त्याने अग्नी दिल्या असल्याने तो बाहेर कुठे जाऊ शकत नव्हता. पण घराबाहेर काहीतरी आहे, कुणीतरी सतत लक्ष ठेवून आहे असा त्याला भास होत होता. प्रत्यक्षात त्याला काही दिसत नव्हते. दिवसभर त्याला हे काहीच जाणवले नव्हते. पुढचे काही दिवस त्याने याच अस्वस्थतेत काढले. एक दोन वेळा त्याने मनोज घरी आले असताना हा विषय काढायचा प्रयत्न केला, पण अनिल गेल्याच्या धक्क्याने तुला कसल्या तरी भास होत असतील असे सांगून मनोजने त्याला गप्प केले. अनिलचे तेरावे झाले आणि दुसऱ्याच दिवशी विकीने ठरवले की हे काय चालले ते परत एकदा मनोज काकाशी बोलावे. संध्याकाळी सहाच्या सुमारास विकी मनोजकडे गेला तेव्हा मनोज घरातच होता. मनोजची आपल्याला गेले तेरा दिवस होत असलेल्या भासाबद्दल तो बोलत होता. बोलता बोलता त्याचं लक्ष बाहेर गेलं. त्याच्या डावीकडून उजवीकडे झपकन कोणीतरी गेल्याचे त्याला जाणवले. आपल्याला भास झाला असेल असे त्याला वाटून तो परत मनोजशी बोलू लागला, पण त्याचे लक्ष मात्र बाहेरच होते. सात वाजून गेले होते, त्यामुळं बाहेर बऱ्यापैकी अंधार पसरत होता आणि पुन्हा त्याला जाणवले की आपल्या उजव्या अंगावरून डावीकडे काहीतरी झेपावलं. त्याने मनोजला परत विचारले, काका काही गडबड आहे काय? खरं तर माझा असल्या गोष्टींवर तसा काही विश्वास आधी पण नव्हता आणि आत्ताही नाही, पण काहीतरी जाणवते आहे, काहीतरी घडतंय इथे.
पप्पांचा काही संबंध आहे का या घटनांशी? विकी, मला नक्की सांगता यायचं नाही की कशामुळे काय होते आहे, पण काही वर्षापूर्वी एक घटना घडली होती. मनोजने तो आणि अनिल कारवारला गेले होते आणि अनिलने राघवेंद्र दादांनी दिलेला नारळ मांगरात आणून पूजला, हे खुलासेवार सांगितले. हां हां विकी, अजून एक. शेवटी अनिल मला एक वाक्य बोलला, ते आता आठवले मला. काय ते काका? देणे राहिले, एवढंच बोलला तो. म्हणजे? मलाही तसे नीट सांगता येणार नाही. अनिल आणि मी कारवारहून आल्यानंतर कितीतरी वर्ष झाली, आमच्यात कधी काही तसा विषय आला नव्हता. पण देणे हे त्या कारवारहून आणलेल्या नारळाचे असावे असे मला वाटते आहे. काका, आत्ता तुम्ही बोलला तेव्हा कळलं की पप्पांनी प्रगतीसाठी असे काहीतरी आणलं होतं. मला असले काही नको, मी माझ्या कर्तृत्वावर जाईन पुढे. उद्याच आपण जाऊन ते नारळ विसर्जन करून टाकूया. बरं, उद्या जाऊन बघू. आता आधी मी तुला घरी नेऊन सोडतो, अंधार दाट झाला बाहेर. मनोजने बॅटरी आणि काठी घेतली आणि तो विकीला सोबत घेऊन निघाला. मनोजच्या घराबाहेर पडताच अतिशय थंड वाऱ्याची लहर विकीच्या अंगावरून गेली आणि त्याने विकीच्या अंगावर सररक्खन काटा आला. आपल्या बाजूने आपल्यासोबत कोणीतरी चालताय अशी त्याला खात्रीच पटली. पण दिसत तर कोणीच नव्हतं. मग मनोजला काय सांगणार? दोघेही चालत चालत विकीच्या बंगल्याच्या गेटपाशी आले. विकी, मी आता इथून जातो हा, आत आलो तर वहिनी अजून वेळ काढेल. मनोज मागे वळला तसा विकीने गेटचा छोटा दरवाजा ढकलून कंपाऊंडमध्ये प्रवेश केला आणि त्याला, फक्त त्यालाच ते शब्द ऐकू आले. कोणीतरी कानात कुजबुजल्यासारखे ते शब्द, सुटलास तू.
सकाळी उठल्यावर चहा घेईपर्यंतही विकीला थारा नव्हता. तो तसाच तयार होऊन मनोजकडे निघाला होता. विकी, अरे चहा तरी घे. नको आई, मी मनोज काकांकडे जातोय, तिकडेच घेईन चहा. एक अर्जंट काम आठवलं आहे. निघण्यापूर्वी मात्र त्याने आठवणीने अनिलच्या कपाटाच्या लॉकरमधून मांगराची चावी शोधून मिळवली होती. मनोजकडे विकी पोचला तेव्हा मनोज चहाच घेत होता. अगं मंदा, विकीला पण चहा आण ग. मंदा, मनोजची बायको, विकीसाठी चहा घेऊन आली. सुमा बरी आहे ना रे विकी? होय काकी, आता सावरली आहे आई. काय करेल बिचारी, आता तूच सांभाळ आईला बाबा, तुमचं चालू द्या. मंदा आत गेली तशी विकीने घटकन चहा पिऊन टाकली.
चला काका, आता काय ते बघूया. ठीक आहे, चल, पण तुझा विचार पक्का आहे ना? म्हणजे आपल्या जाण्याने अजून काही त्रास व्हायला नको. अजून काही त्रास व्हायला नको म्हणून तर जाऊन बघायला हवे ना काका. आपल्याला नको काय ते, फेकून देऊ सगळे नारळ. बरं चल मग, मी आहे तुझ्या पाठीशी. आजवर अनिलला दिली साथ, तशीच तुलाही देईन. विकी आणि मनोज सड्यावर म्हणजेच डोंगर चढून असलेल्या सपाटीवर आले. अनिलच्या शेत जमिनीत भात शेती सोडून देऊन त्याऐवजी आता हापूस आंब्याची कलमे लावल्यामुळे गर्द झाडीची झाली होती. त्याच्या मघोमग त्याचा मांगर असल्याने तो आता लांबून दिसतही नव्हता. विकी आणि मनोज गडग्याच्या कंपाऊंडचा आकाडा उघडून आतमध्ये आले. जसजसे ते मांगराजवळ जात होते तसतसा वातावरणात काहीसा बदल होतोय असे त्यांना जाणवत होते. आपल्या तिथे येण्याने कोणाला त्रास होतोय आणि ते आवडले ना नाहीये अशीच काहीशी भावना त्यांच्या मनाला स्पर्शून जात होती. मांगराच्या अनिलने मजबूत करून घेतलेल्या दरवाजासमोर ते उभे राहिले. विकीने खिशातून मांगराची चावी काढली आणि ती कुलपात सारली. मनोजला जाणीव झाली की आपण आत जाणे योग्य नाही. अ, विकी, एक काम कर, तूच आत जा आणि काय ते बघ, मी इथेच थांबतो. अनिलचं सिक्रेट अनिलच्याच कुटुंबात राहू दे. बरं काका, थांबा तुम्ही बाहेरच, मी बघतो काय ते. असे म्हणत दरवाजा ढकलून विकी आत शिरला. दरवाजा पाठीमागे आपोआप बंद झाला. आत शिरताच विकीच्या नाकाला जाणवला तो तीव्र दर्प, प्राण्यांच्या लक्तामांसाची सडकी दुर्गंधी. नाकावर रुमाल दाबत त्या अंधाऱ्या खोलीत पुढे झाला. अंधाराला सरावल्यावर त्याला अंधुक उजेडात कोपऱ्यात ठेवलेला चौरंग दिसला. त्या चौरंगाच्या दिशेने विकी पुढे झालाच तोच संपूर्ण खोलीत त्याच थंडगार लहरींचा झोत सुरू झाला. काहीतरी वेगळं घडतं याची कल्पना विकीला आली आणि त्याच वेळी त्याला तोच कुजबुजता कुचकट आवाज ऐकू यायला लागला. कशाला आलास? माझं देणं कुठे? तुला आता कसलंच देणं काहीच मिळणार नाही. पुढे येऊ नकोस, संपशील. त्याच आवाजात गर्भित धमकी होती. विकीने पुढे पाऊल टाकलं त्याच क्षणी ती किळसवाणी आकृती विकीवर झेपावली. विकीच्या जवळ जशी आली त्याच क्षणी विकीने तो हल्ला वाचवण्यासाठी आपल्या छातीशी हात धरले. हातांचा क्रॉस आणि त्यात एकमुखी रुद्राक्ष असलेली चेन, त्याचा स्पर्श विकीला जाणवला. विकी दरवाजाकडे फेकला गेला तर झेपावलेली आकृती प्रतिक्षिप्त क्रियेसारखी झटक्यात मागे फेकली गेली. मागे जाताना तिने मारलेली किंकाळी विलक्षण होती. हे सगळं आपल्या आवाक्या बाहेरचं आहे आणि आता आपण वाचतोय ते केवळ ह्या रुद्राक्षामुळे, हे लक्षात यायला विकीला वेळ लागला नाही. त्याने झटक्यात दरवाजा उघडला आणि तो बाहेर पडला. बाहेर येताच त्याने पटकन कुलूप लावलं. बाहेर बसलेल्या मनोजला हे काहीच कळलं नव्हतं. कुलूप लावून झाल्यावर सगळी शक्ती गळून गेल्यासारखा विकी तिकडेच बसला.
अ, विकी, अरे काय झालं तुला? अ, काका, हे भयंकर प्रकरण आहे, आपल्या कुवतीच्या बाहेरचे आहे. मी आत्ता वाचलो ते केवळ प्रोफेसरांनी दिलेल्या चेनमुळे. म्हणजे त्यांना काहीतरी अंदाज आला होता, त्यामुळेच त्यांनी मला ही चेन कायम गळ्यात ठेवायची सूचना केली होती. आता त्यांना इथे बोलवल्याशिवाय तरण उपाय नाही. त्यांना कॉल करतो मी. अरे देवा, काय झालं हे? कर कर, तू आधी कॉल कर. तिथून बाहेर पडल्यावर विकीनी राजवर्धन पंडितांना कॉल केला. हॅलो डॅड, मी विकी बोलतोय. विकीने गेले काही दिवस त्याला होणारे भास आणि नुकताच आलेला अनुभव त्यांना कथन केलं. Don't worry my boy, मला माहीत होतं की मला यावंच लागणार आहे. मी नेक्स्ट फ्लाईट पकडतोय. रीनाला आणू का? नको डॅड, सध्या तरी नको. Okay Vicky, coming. Rajvardhan पंडितांनी त्यांना हव्या असलेल्या सर्व वस्तू नीट बॅगेत भरल्या, बॅग पॅक केली आणि ते एअरपोर्टच्या दिशेने निघाले.
राजवर्धन पंडित दाबोलीम एअरपोर्टवर उतरले तेव्हा संध्याकाळचे आठ वाजत आले होते. बाहेर रवी गाडी घेऊन आलाच होता. निघताना फ्लाईट डिटेल्स देताना त्याने विकीला काही सूचना केल्या होत्या. ते येईपर्यंत एकतर विकीने शक्यतो घराबाहेर पडू नये आणि पडलाच तर फक्त सकाळी सहा ते संध्याकाळी सहा या वेळेतच पडावे. त्यामुळे विकी त्यांना रिसीव्ह करायला आला नव्हता. गाडीत बसल्यावर त्याने रवीला विचारले, गायत्री मंत्राची सीडी आहे का? नाही काका. गाणी लावू का? नको, हे घे. त्याने स्वतःच्या हँडबॅगेतून पेनड्राईव्ह काढून रवीला दिला. जोपर्यंत आपण विकीच्या घराच्या आवारात पोचत नाही तोपर्यंत हा गायत्री मंत्र न थांबवता प्ले करत राहा. हां, ओके काका. रवीने इग्निशन की फिरवली, कार स्टार्ट केली आणि गायत्री मंत्र चालू केला. काळोख दाटत चालला होता. नवीनच झालेल्या मुंबई गोवा महामार्गावरून आता रवीची कार भरधाव वेगाने निघाली होती. नांदगाव तिठ्याच्या अलीकडे रवीने कार फ्लायओव्हरवरून डाव्या बाजूने खाली घेतली. नांदगाव तिठ्याच्या फ्लायओव्हर खालून त्याने डावीकडे जाणारा देवगड निपाणी रस्ता पकडला. रात्रीच्या अंधारात रवी नेहमीच्या सफाईने वेगात वळणे घेत चालला होता. हा रस्ता तर त्याच्या अगदी टायर खालचा होता. अगदी डोळे बांधून सोडले तरी या रस्त्यावर मी कार चालवून दाखवीन असा विश्वास रवीला होता. त्याचमुळे अंधार आणि धुकं असलं तरीही तो वेग कमी करत नव्हता. गाडी आता देवगड तालुक्याच्या हद्दीत प्रवेश करत होती. शिरगाव जवळ येत होतं आणि ते घडलं. रवीच्या भरधाव कारवर अगदी थेट रवीच्या समोर काचेवर वटवाघळाच्या आकाराचा तो विचित्र आकार येऊन आदळला.
काय होतंय हे कळायच्या आतच रवीने करकचून ब्रेक लावले. कार जागच्या जागी तीनशे साठच्या कोणात फिरली. मागून येणाऱ्या लक्झरी बसच्या ड्रायव्हरने प्रसंगावधान राखून बस पटकन साईडला घेतली. उलट्या दिशेने फिरलेली कार स्कीड होत बसच्या फुटभर अंतरावर जवळ जाऊन थांबली. कार जेव्हा गरकन फिरली तेव्हाच पुऱ्या ताकदीने ब्रेक दाबलेल्या रवीने त्याचे डोळे गच्च मिटून घेतले होते. गाडी एका जागी स्थिर झाली तेव्हाच त्याने ते उघडले. आपण दोघंही वाचलोय यावर त्याचा क्षणभर विश्वासच बसला नाही. काय भाऊ, मरायचंय का रे? भेंचो, तुम्ही मरणार आणि आम्हाला पण मारणार. बसचा ड्रायव्हर रवीला बडबडू लागला. राजवर्धन खाली उतरले. त्यांनी सौम्य शब्दात बस ड्रायव्हरची माफी मागून त्याला शांत केले. तो निघाला तसे ते रवीकडे आले. रवी, एक काम करू, तू आराम कर, आता माझ्या बाजूला बस, मी करतो ड्राईव्ह, तू फक्त मला रस्ता सांग. हादरलेला रवी तिथूनच सरकून बाजूला बसला. राजवर्धननी गाडी स्टार्ट केली, यू टर्न केली आणि देवगडच्या दिशेने निघाले. गायत्री मंत्राची आवर्तने चालूच होती.
भाग चार समाप्त. भाग पाच आणि शेवटचा लवकरच. सादरकर्ता KokaniYouTuber प्रकाश सरवणकर यांनी लिहिलेले गमतीशीर अशा गजालींचे गजालीतली माणसं मालवणी आणि सामाजिक समस्यांवर भाष्य करणाऱ्या कथांचे गजालीतली माणसं मराठी असे एकत्रित असलेले पुस्तक वाचकांनी आवर्जून विकत घेऊन वाचावे. पुस्तकासाठी संपर्क प्रकाश सरवणकर, मोबाईल नंबर नऊ आठ सहा नऊ दोन आठ शून्य सहा सहा शून्य. चाळेगत कथेचा भाग चार आपल्याला आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा. पुढील भाग पाच ऐकण्यासाठी आपण माझ्या KokaniYouTuber या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील भाग प्रसारित झाल्यावर त्याची अधिसूचना म्हणजेच नोटिफिकेशन मिळेल आणि एकामागोमाग प्रसारित होणारे भाग आपल्याला ऐकता येतील. धन्यवाद.